काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
लेक होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा. होता तो काळ्या मातेचा, आदिवासी कोळी जातीचा. लेक होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी भरपूर गाणी बनवली होती, त्यापैकी एक सुंदरसं गीत.
मध्ये बरोबर 25 राजूर शहरामध्ये दिमागदार असं शुभागमन त्यांचं या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण कृपया या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
हॅलो.
राष्ट्रवादीचे नेते खंबीर, राष्ट्रवादीचे नेते खंबीर, म्हणतात मतदार. राष्ट्रवादीचे नेते खंबीर, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार.
राष्ट्रवादीचे नेते खंबीर, राष्ट्रवादीचे नेते खंबीर,
म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे
आमदार.
लाडक्या म्हणे आमचे किरण भाऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. लाडक्या बहिणी म्हणे आमचे किरण भाऊ, बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. बहुमताने आम्ही त्यांना निवडून देऊ. लाडक्या बहिणीचा आहे आधार, लाडक्या बहिणीचा आहे आधार, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. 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 कार्यसम्राटांना साथ अजितदादांची, तशीच साथ आहे अकोल्याच्या हो जनतेची. तशीच साथ आहे अकोल्याच्या व जनतेची. तशीच साथ आहे अकोल्याच्या व जनतेची. कार्यसम्राटांना साथ अजितदादांची, सतीच साथ आहे अकोल्याच्या हो जनतेची. तशीच साथ आहे अकोल्याच्या व जनतेची. तशीच साथ आहे अकोल्याच्या व जनतेची. विकासाचे वार करी दमदार, विकासाचे वार करी दमदार, म्हणतात मतदार. या तालुक्याला पाहिजे किरण लहामटे आमदार. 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 विकास करतील अकोले तालुक्याचा, करतील अकोले तालुक्याचा जनतेचा.
आता विश्वास आहे तालुक्याच्या व जनतेचा.
जनतेचा.
आता विश्वास आहे तालुक्याच्या व जनतेचा.